माय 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 गो, लई साजूक ग बाय तू, लई साजूक, सुपाची रूपाची, देखण्या रूपाची. काय म्हणती तू लई चाबरीन तुझे हे आणि तुझे स्वतःचे कसे स्वतःचे ठेवती झाकून आणि दुसऱ्याचं बघती वाकून, अशी आहेस की माय तू. तुझे नाहीत का लपडे? किती तर लपडे करायचीस, अजून पण चालूच आहेत की दोन चार तुझे लपडे. आणि मला नावं ठेवती होय. कुठं मला काही तू पकडली होती का? जागावर पकडली होती का? माझं लपडा आहे आणि हे आहे आणि ते आहे म्हणून सगळ्या सांगायला आणि बदनामी करायला. होय काय भवाने, तुझ्या असे झिंजे पकडून टुपटूनच हाणेल. काय म्हणली तू? हा, की चंपाचा गावात लपडा आहे. अगं माझं नावच आहे चंपा, चंपा is rock. चंपा गावात मारते मी ठुमका, ढंगळंग नकळंग ढंगळंग नकळंग ढंगळंग नकळंग. माझी बदनामी करते होय तू. हा, काय म्हणते, काय म्हणते? माझे लपडे तुला पण पाहिजेत होय? अजून पाहिजेत होय? कमी पडलेत का तुझे लपडे? काय गरज आहे तुझी माझी निंदा करायची, सांग मला. अशी चटणी तुझ्या अशा टाकू टाकून डोळ्यामध्ये तुला हाणेल, झोडपेल. डबल चंपाचं नाद करायचं नाही. कोण माझ्या नादाला लागत नाही. चंपाच्या नादाला जे लागतं ते चंपा गावात ठुमकाच मारायला लावते त्यांना. माझी बदनामी करते होय. हायच मी दिसायला देखणी, कशी आहे सुंदर, तुझ्यासारखी नाही. 10 दिवसात 10-10 वेळेस तर कुणीतरी बघावं तुझ्याकडे म्हणून सारखं जाती, पाण्याजवळ बसती, तोंड साबणाला खसा खसा धुती, एक फॅरन लवलीची पुडी लावती. 2 दिवसात तर दुकानात तुझं पोरग दिसतंयच मला फॅरन लवली मागितलेलं, आणि लावत बसती फॅरन लवली पावडर, गंधन पावडर. कारण का करते तू एवढा? तुला कधी मी विचारते का? विचारलं का तू एवढं कशासाठी करते, कुणासाठी करते? कारण तुझं मला लेणं घेणंच नाही. अन तुला लईच का माझाच लागलाय, माझाच लई हिशोब करत बसलीस तू. अगं नावच आहे माझं चंपा, मी गावभर मारत असते ठुमका, ढंगळंग नकळंग ढंगळंग नकळंग ढंगळंग नकळंग ढंगळंग. परत नादाला लागायचं नाही. आणि माय का ग जळतेस तू माझ्यावरती? एवढं का जळतेस नेमकं? तू काय मला खायला देतीस का प्यायला देतीस का लिहायला देतीस? अशा एक एक साड्या माझ्याकडे 1.5-1.5, 2-2 हजाराच्या पडल्या त्या. हा का तूच माझ्याकडे येती साडी मागाय त्या दिवशी? होय ग, तू त्या दिवशी गाडीवर जात होती, तू कोण होता बाबा? आणि ते जाताना मी तुला कसं ओळखलं माहितीये का? माझ्याकडनंच मागून नेलेली साडी घालून तू गेली नव्हती का त्या बाबा बरोबर? मी विचारलं का तुला की कोण होतं ग माहिती हो बाबा? आणि तू त्या कांताजवळ तिकडं त्या रूपाजवळ काय बोलत होती म्हणे, चंपाचा गावात चाललाय ठुमका. अगं माझं नावच चंपा, मी गावभर मारते ठुमका, ढंगळांग नकळांग ढंगळांग नकळांग ढंगळांग नकळांग. नादाला लागायचं नाही. हा, चंपाच्या नादाला लागायचं नाही. तुझं तू काय करायचं बघायचं, मी काही करेल ते माझं स्वातंत्र्य, मला स्वातंत्र्य, माझं स्वातंत्र्य, मी काही करेल. तुला काय लेणं देणं पडलाय?
परत लेणं देणं काढायचं नाही. आणि 31 डिसेंबर म्हणे, 31 डिसेंबर म्हणे, 31 डिसेंबर म्हणे, माय माय माय, 31 डिसेंबर या. माझं रोजच असते 31 डिसेंबर. माझा रोजच पिऊनच येत आहे घरात फुल्ल होऊन, टुल्ल होऊन. आणि त्या दिवशी म्हणे ही पार्टी करायला बसली म्हणे, थम्सअप येत आणि त्या सगळ्या बायासमोर माझी बदनामी करते व्हय तू भटक भवाने. तुझा असा रंगूनच काढेल तोंड की तुला समजेल मग नंतर. डबल बोलायचं नाही. हा. मी असे रॉक आहे रॉक, सगळ्याला शॉक करून टाकत असते आणि तुम्हाला शॉक करायला निघाले होते होय. हं? माझा धनी रोजच 31 डिसेंबरची पार्टी रोजच पिऊन येतो, रोजच. मी पण थोडीफार घेते त्यातूनच. मग बया लाजले ग, मी पण घेतच असते थोडी थोडीशी, अर्धी 90 वाईन्टी तसलं मारतच असते मी कधी पण, ऑलवेज. कारण चंपा is a rock. तिथं उभा राहणे नरसळ्या. चंपा कधी पण रॉकिंगच असते. आणि मी हे बघ, मला काय म्हणायचंय, मला कुणी नेकलेस दिलं, काय केलं तर तुझ्या पोटात जळू द्यायची गरज नाही. मी तुझं बघायला आलते का? तुला त्या दिवशी चपल कुणी आणून दिले विचारलं का? नाही ना. मला दिसलाच होता योग बाबा तो चपल तुला दिलेला, मी ते विचारले का? नाही. कारण मी माझं मी बघते ना, तर तुझं तू बघत जा. तुझं कधी काय मी विचार करते का? नाही. तर तू पण माझा करायचा नाही आणि लोकांसमोर माझी चर्चा मांडायची नाही. माझं नावच चंपा, मी गावभर मारत असते ठुमका, ढंगळंग नकळंग ढंगळंग नकळंग ढंग कळंग ढंगळंग नकळंग ढंगळंग नकळंग ढंगळंग नकळंग. चंपा चंपा is rock, बाकी सगळे झाले शॉक.